आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम. उभाभ्यां वधूवराभ्यां इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्मरणं कारितव्यम्.
आला आला जवळ आला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या हित्या भावाचं लग्न आहे. काल हळदी झाली, तर सगळेजण रेडी होत आहेत. साडेबाराचं लग्न आहे. इकडे प्रज्ञू आहे, आरू आहे. हॅलो. तर सगळे तयार होत आहेत. एक एक अण्णा खाली गेलाय आणि आई पण खाली गेली. आता वर्षा आणि बहीण आले मोठी. तर आम्ही सगळेजण रेडी होऊन खाली जाणार आहोत. आमच्या गावातच ते लग्न आहे आणि पूर्ण तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ बघायला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया खाली. चला आम्ही खाली चाललोय. त्याच्या अगोदर इकडे बघा, पाच दिवशी पण तयारी होते इकडे आणि वर्षा इकडे लोक रेडी होणार आहेत लवकर, पटापट रेडी व्हा.
हेअरस्टाईल करते तिची. तयार व्हायच्या आधी मला मुलांना तयार करून आम्ही तयार.
इकडे एक बहीण आले. हा, नवरा रेडी झालाय आणि पावणे अकरा वाजले, आता जायची सुरुवात होणार आहे. बाजा होते बाजा आणि सगळे भाऊ करवली घातले. नवरदेव पण तयार झालाय. जमाव घे, मेन जमाव पाहिजे परत.
ए, तुझी पण जबाबदारी आहे चप्पलची.
हा हा सोबत राहा तिथे. हे माझा सांगता बाजा करा. मांडवातनं निघताना पहिला मामा केला जातो आणि इकडे घरातले काही आहेत मंडळी, ते आहेर असतात देतात ते करताना.
आपला मूळ घर आहे इकडे, देवाचं दर्शन घेऊन जायचं कुळस्वामीचं. देवाच्या इथले फुल घे, टोपी टाका. ए ते पाडू नका फुल तिकडे, फुल सांभाळून ठेव.
आमची होळी आहे. इथे कुठला पण नवरा नवरीकडे जाताना पहिला फेरा मारतो, दर्शन घेतो आणि पुढे जातो. हा आहे जानेशा. जानेशावरती नवरा बसतो इकडे. इथे सगळ्या करवले वगैरे नवऱ्याकडची सगळी माणसं बसणार आणि इथून रुखवत वगैरे जाणार. मग नवरीच्या जवळचंच कुठलं तरी घर असतं, तिथे जाणीवशा असतो, तिथे बसायचा. लग्नाच्या एक तास अगोदर नवरा इकडे येऊन बसतो आणि इथले सगळे विधी असतात. इथून सगळे रुखवत जाणार, तिकडून परत इकडे येणार, मिठाई वगैरे. नवरीकडून चाय पाणी आली, चाय पाणी, नंतर मिठाई येणार. अंगठा बघतो ते. ते बघा, ये गोंधळ मांडीले.
श्रीमन्महागणाधिपते नमः. हात जोडून ठेवा. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, क्षेत्राधिपती ग्रामदेवताभ्यो नमः, उमामहेश्वर देवताभ्यो नमः. आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं विवाह अंतर्भूत अद्य दिने महागणपती देवता, वरुण देवता, आदित्यादि नवग्रह देवता प्रीत्यर्थे पंचोपचारे पूजनं करिष्ये.
इथली पूजा झालेली आहे आता. आणि आता तिकडे ना, आता तिकडे
मिठाई आहे बघा, मॉप टाक म्हणजे भावाजी आमच्या बहिणीला खुश ठेवतील.
बरंच आहे.
कुठे ठेवायचं
हा
पुड्यात ठेवतात, पुड्यात.
पाणी
हे रो, अरे हात लाव.
घेता ना पहिला तिकट तिकट येईल पहिला.
अर्धा फरसा लावावला मिठाई आहे.
पकडला चुकीचा, चुकीचा पकडला, असा पकडला होता.
हा चांदीचं झाड आहे रे. नवऱ्या मुलाच्या बहिणी वहिनी चालल्यात आता घेऊन ओटी घेऊन तिकडे. वेणी, पहिली वेणी खूप लांबडी असायची खूप असे, आता सगळं बदल होत होतं हळूहळू. आणि ओटी आणि शालू असतो, तो चाललाय.
भाई झाली का नाही नवरी तयार लग्नासाठी? छान छान दिसतेस.
चला नवरा जाण्याच्या उठून आता नवरीकडे जाताना लग्नासाठी. चला
जोरात हा जोरात दाऊद बहिणीला चांगली सांभाळ. वर्ड वर्ड काय हर हर महादेव. ए, हर हर. चालू आहे चालू आहे.
काही जवळ येत आहे, लांब उभं राहून काम होऊ नये.
ए राहुल, केतू आहे काय तिथे? केतू
जसं लग्न लागल्यानंतर वधू आणि
दे दिप्या,
अरे तो बोलणार आहे.
वर जेव्हा एकमेकांना हार घालतील तेव्हा कोणीही त्यांना उचलून घेण्याचा प्रयत्न करू नये.
समजलं काय?
दोघांनीही एकमेकांना पाटावर उभा असतानाच हार घालायचे आहेत. सहकार्य करावं. मुलीचे मामा मुलीला घेऊन या.
ए काय मग जेव्हापासून चेहरा नको दिसायला पाहिजे नवरी आली पण.
सुरुवात.
सुमुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं
काय उजवा पाय टाका.
चिंतामणि सेवरं
येते येते शकूनवाले पण येत आहेत.
श्री
मागे घे, एक खंजीर मागे घे थोडी, हलकी हलकी पाठव.
सुवरदं विघ्नेश्वरं लंबोदरं
हा बस.
हो हो जी, असं जरा कुठे
रांजणसौ स्थितो गणपती कुर्यात् सदा मंगल शुभ मंगल सावधान.
जरा हातात घे खाली, चष्म्यामुळे डोळ्याला पाणी लावा.
उभाभ्यां वधूवराभ्यां इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्मरणं कारितव्यं.
आला आला जवळ आला,
सावधान.
जवळ आलाय.
वसंतलक्ष्मी वनराजलक्ष्मी क्षीराब्धिपुत्री कमलायताक्षी श्री विष्णुपत्नी भुवनैकमाता वधूवराभ्यां वरदा भवन्तु.
हे वर रे.
सावधान. पुन्हा पुन्हा प्रत्यो निरासार्दन महागणपती स्मरणं विधेयं.
मी स्प्रे कुठे आहे?
सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते त्रियुगो स्मरामि. सावधान. अत्यासन्न सावधान. अतिसमीप सावधान. अतिशुभलग्न सावधान.
हा काय आपला दिलच्या गोल्या, दिलच्या गोल्या घ्या. ए दादाला दे. लग्न लावून झालंय, मोकळ्या पण का वाटत नाही.
अरे काजी येणार होते आज.
हो दादा, गावाकडच्या लग्नाची काय मजा.
खूप छान मजा.
मांडवामध्ये फुल ना आपलं लक्झरी हॉल आहे आपला, लक्झरी हॉल तेव्हा केवढा मोठा आहे.
हा, आता तू दाखव बघताय जगामध्ये. हा, एक फोटो, एक फोटो.
हा फोटो मग काढूया.
थांबा थांबा, इकडे बघा, दोघां दोघांच्या हातात इकडे इकडे घाल, इकडे इकडे. ओके.
लग्न लावून झाल्यानंतर कन्यादान, नंतर मग सगळे प्रेझेंट द्यायला सुरुवात करणार. सगळ्यात पहिलं कन्यादान होतं.
जनां कन्यादानं करिष्ये. आदो निर्विघ्नता सिद्ध्यर्थे महागणपती देवता स्मरणं करिष्ये. आता हात जोडून दोघांनी पण विघ्नहर्त्या गणपतीचं मनामध्ये स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
इकडचं वराडी वाढतंच आम्हाला जेवण. नवरीकडची माणसं नवऱ्याकडच्या माणसांना जेवण वाढताना.
एकदम जोरात आहे पारस. बघा कमी मला तर सांग.
फारच रात्री जेवलाच नाही, दोन टायमाच जेव, भात मानवत जेवण. गावाकडे फुल धमाल, कोकणातल्या गावाकडची ही लग्नाची मजा. हे चला, हे ओटानं मोजू नका. लग्नातलं जेवण. घ्या लोणचा. हो जेवा या.
हात करा सामाना, बाय बाय.
मिरच्या मिरच्या
थोडी कधी आली? गोड काय आणतात?
का अरे वरण भेटलं का नाही? वरती दे वरण, वरती दे. मामी आलेत, मामी.
हा
मामींचं माहेर हेच घर आहे, याच घरातली मुलगी,
नाही, आम्ही चाललोय मुंबईला बाबा. आमचे घे आम्ही चाललो बाबा आता.
वर्षाची मामी बहीण.
आमचं मूळ घर वरात आले देवाशी पाया पडायला. हा गाणं असतो देवाजवळचा.
ए, इथे आवाज आहे. आवाज आहे, आवाज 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 ए, आवाज आवाज आवाज.
सलामची होडी, नदीच्या खाडीत सलामची होडी, रणाली आणि हितेंद्राची लाटात एक.
हा.
खाली बस, कम्फर्टेबल हो. हा, एक नंबर.
बडबयादार तू बोल, तू बोल, उघड बायादार बोल.
उघड दार. खाजन. लेकीचा खाजन.
उघड बायादार बोल.
उघड दार.
नाव उघडत दार.
उघड दार बोलू ना.
आतमध्ये ये.
नाही. उघड दार.
नाही खोलणार. नाही उघडीत दार.
का नाही उघडत दार?
लेकीचा काजल.
उघड उघड दार.
अरे असं तू बोल तिकडे काहीतरी, काय देशील तू त्याला? सांगाय सांग, सांग आहे तिला त्याला.
हा चाल. हा चाल. हा हो बोलले, हो बोलले, चाल.
हो बोलले. हो बोलली.
परत विचार.
आवाज नाही येत आम्हाला.
जोरात बोला.
हो.
लेख पाहिजे.
हो बोलली.
पैसे लागतील जास्त.
पैसे.
पास्टरला बांधायचं ना हा?
तिरे.
भासगा बोलतात, भासगा, भाशिंग.
भाषण दे.
बाबा.
तू थांब इकडे दे.
आणि सगळ्यांनी मुंडायला घ्या आणि मग वर बासिंग घ्यायचं आपण.
आधी भाषण काढ.
पोराबाला झालं तर समजलं पाहिजे ना.
वाटला फिरव असा बस.
फिरव पूर्ण ते रश्या फिरव.
तिकडे मुंबईला तसा.
मुंडवलीच्या वरती भाषण घ्यायच्या.
तुला ठेवायचं नाही, तुला उचलून आणायची फक्त. बाहेर की.
दिसतंय काय दिसतंय?
बाहेर पाठ केला असं.
पद्धतशीर घे एकदम.
अमर शक्तीच्या टीम मध्ये हितेंद्रने मारला सिक्स. अमर शक्तीच्या क्रिकेट मध्ये टीम मध्ये हितेंद्र मारला सिक्स. हितांशीचे नाव घेते सात जन्म फिक्स.
अरे वा वा, तालिया.
नाव काय?
हितांशी.
जोरात हा वहिनी. वहिनी कुठे बोलणार, सॉरी सुनबाई.
तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खून, हितेंद्ररावांचं नाव घेते राजा त्यांची सून.
वाय, जगास.
तालिया रुपा माझा.
हे, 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 हे सांगा ना मी तो नाचतो. नाव घे, दुकान उघडून नाचतो.
अरे, इथे नाही हातात. आम्ही घेतो
आरामात खाली उतरा, आरामात खाली उतरा.
नाव घे. एक जण तरी घे ना. तो काय तो तर बासगाव नाही तयार झालास ना, नाव घेताना नाही येत, नाव घे चल.
जाऊ दे तो.
नाव नाव खिशातनं कोण बायको.
चॉकलेट खात आहे. तर मंडळी आता सकाळची वेळ आहे. काल आम्हाला रात्री अगदी उशीर झाला वरात भरेपर्यंत आणि सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. लग्न लागून झाल्यानंतर संध्याकाळी नवरा सानेवरती पुन्हा जातो, तिथे एक तास एक बसतो आणि नंतर मग वरात निघते. वरात आणि पेटी भरायचा एक मुहूर्त असतो, त्या मुहूर्तावरती वरात नाचत गाजत गावातनं नवऱ्याच्या घरात येते. तर खूप मजा असते गावाकडे, कोकणातल्या गावाकडे. अं, लग्न समारंभ अं, याची एक वेगळीच ते बोलत नाही अं, मजा आहे. अं, लग्नामध्ये मांडवात सगळे नातेवाईक येतात, गावातल्या गावात धामधूम असते, सगळे एकमेकांना भेटीगाठी होतात आणि खूप छान मजा येते एक वेगळी. म्हणजे म्हणजे आपण त्याचं कम्पेअर नाही करू शकत, एवढी खूप मजा असते. तुम्हाला हे व्हिडिओतून दाखवलेलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कोकणातल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी दाखवत असतात, त्यानिमित्ताने तुम्हाला ती घर बसल्या एक मजा घेता येते. सो तुम्हीसुद्धा छान त्यांना आम्हाला प्रतिसाद देतात, खूप चांगले चांगले कमेंट्स आणि तुम्ही छान छान आम्हाला प्रतिक्रिया देतात की दादा असंच आणखी नवीन नवीन व्हिडिओ दाखव गावाकडचे, आम्हाला खूप बघायला आवडतात. तर भेटू मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये असंच कुठलं तरी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, see you, bye.